तालुक्यातील कानोसा गावामध्ये शेतकऱ्यांच्या पिकाची पाहणी केली आहे. काय अवस्था झाली आहे सध्या शेतकऱ्यांची?
मी तहसीलदार मॅडमने लवकर फोन उचलला नाही आणि प्रांतने उचलला लगेच. प्रांतनं बोलल्यानंतर तहसीलदार बोलले की मी तलाठ्यांना पाठवते ह्यातनं करून. मुळात म्हणजे ह्या गावात मला वाटते 7 वर्ष झालं ग्रामसेवकच आला नाही. म्हणजे हे गाव स्वातंत्र्यात आहे का नाही ह्याचा प्रश्न आहे मोठा. आणि लवकरात लवकर ह्या प्रशासना, कलेक्टर साहेबांना मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की लवकरात लवकर ह्या गावातलं पंचनामा होऊन शेतकऱ्यांना एकरी, आता ते काही त्यांच्या हातात नाही आहे, त्यांनी मला वाटते 8,500 रुपये काय ते द्यायचं काय ते कबूल केलं हेक्टरी. तर आमची मागणी आहे की एकरी त्यांना 50,000 रुपये मिळालं पाहिजे आणि ज्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत त्या जमिनीला स्पेशल पॅकेज दिलं पाहिजे, मराठवाडा पॅकेज, तर ह्या शेतकऱ्यांचं भलं होईल. आता हे सरकार, हे काय सरकारचं किंवा कोणी जाणूनबुजून केलं असं नाही, हे नैसर्गिकच आपत्ती आहे. त्या नैसर्गिक आपत्तीला आपण राज्यकर्ता म्हणून आपण एखादं इन्फ्रास्ट्रक्चरचं काम मुंबई पुण्यातलं बंद ठेवावं आणि या शेतकऱ्यांना दिलासा द्यायची भूमिका करावी, ही आपल्या माध्यमातून त्यांना नम्र आव्हान आहे.